हे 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 नवीन आहे, स्काय बॅगची अनबॉक्सिंग.
पॅकिंग जोरात आहे बघ.
हा मग तीन वर्ष वॉरंटी आहे, वॉरंटी गॅरंटी.
कलर कुठला?
त्याचे खालचे चाक खराब झाले, चैन खराब झाली, कुठली स्टिचिंग निघाली, हां हे कापडी मटेरियल नाही आहे बरं काय.
हा.
हे इकडलं खोल ना, इकडलं खोल पहिलं.
ते काय तिघाचे कपडेच कपडे, मोठं छोटंसं कपाट असलं तर.
There is a big surprise inside this bag.
पण म्हणायचं तर ना, कॉल तर करायचा काय.
काय सरप्राईजेस असतात.
हा.
जुन्या बॅगा खराब झाल्या होत्या, मग जर आता आपल्याला travel करायचं आहे, माहिती नाही कधी इंटरनॅशनल travel ला जाऊ. हे मटेरियल ना प्लास्टिकचं एकदम छान मटेरियल आहे, असं वाटतंय भरपूर मजबूत आहे.
कुठे
तिकडे समोर आहेत दोन चेन. आता त्याला ते हां आता खोल.
हा? पूर्ण चेंज करते.
हम्म.
आ <laughs>
खोल खोलून दाखव. ह्या बॅगेत आणखी एक बॅग आहे आणि ही मला रिलायन्समध्ये जरा स्कीमवरती भेटल्या.
बापरे,
ती पण बॅग खोल.
म्हणजे तिघाच्या तीन आपल्या.
अरे खोल तर, it's a big surprise.
काय बॅग दुकान लावायचं का?
ऐ बॅगा घ्या बॅगा.
काय हे?
हम्म, बा बाजूला ठेव ही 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 बॅग बाजूला घे.
जडता दिसायलंय.
हम्म हम्म हम्म. <laughs> क्या बात है, क्या बात है. आणखी एक बॅग. टेणेंग टेणेंग. ही पण खोल,
शेवटची आहे ना?
ही पण खोल. आणखी एक मोठं सरप्राईज आहे.
काय मध्ये काय?
खोल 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 खोल.
हे छान आहे श्रेयासाठी, तिला कॅरी करायला सुद्धा. श्रेया, तुझी बॅग.
नाही, मी सांगतो ना कशासाठी नंतर, कोणाकोणासाठी कोणत्या कोणत्या बॅग आहे.
टणक टणक, ह्याच्यात काहीच नाही. हा, तर आता सांगतो कोणाकोणासाठी काय काय बॅग आहे. उगं म्हणते बरं का ही छोटी बॅग असं पलटो, उगं म्हणते ही छोटी बॅग श्रेयासाठी, तसलं काही नसते. ही मोठीवाली जी बॅग आहे ही श्वेता तुझी.
माझी
हा, कारण तू आपले कपडेच एवढे राहतात. कुठेही दोन दिवसाची ट्रिप असली तरी सात आठ दिवसाचे कपडे असतात, बाजूला ठेवते. हा, ही तुझ्यासाठी, ही श्रेय बाळासाठी.
लाईट. हा.
हा हा ही श्रेय बाळासाठी. आणि ही आमची ही बॅग, ते पण हे भरपूर भरलं जाते. ह्याच्यात काय एखादा लॅपटॉप असतोय, काम करायचं समजा कुठं गेलं तर, म्हणून ही बॅग. नसलं तर आम्हाला पाठीवरची दोन टी शर्ट, दोन जीन्स झाले की आमचा अख्खा आठवडा निघतो. तर एक दोन तीन बॅगा ओरिजिनल, ह्या तीन बॅगेचा कॉम्बो हा चौदा हजार रुपयाचा होता आणि हा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटवरती रिलायन्समध्ये भेटत होता.
हा.
हा सात हजार रुपयात भेटला. तर मंडळी तुम्ही नक्कीच कळवा की हा कॉम्बो स्वस्तात पडला का महागात पडला. आणि स्काय बॅग क्वालिटी तर एक नंबर दिसते, एकदम छान क्वालिटी दिसते.
मस्त आहे, छान.
आणि आम्ही कोण कुठल्या लिंक देणार नाहीत, कारण आम्ही घेतलो रिलायन्स स्टोअरला, त्याच्यामुळं उगं कुठल्या लिंक देणं पण it's not म्हणजे बरोबर नाही. तरी जवळच्या रिलायन्स स्टोअरला भेट द्या, भेटली तर भेटून जाईल.